मित्रांनो, हे कासा मार्केट आहे आणि हे पालघर जिल्ह्यामध्ये आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या गावापर्यंत रस्ता जातो तो आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आमच्या गावाकडे रस्ता कसा आहे तो. चला, हा मुलगा माझा दिसतोय असा
जव्हार मार्ग आहे, मस्त एकदम. बरांधर दिसे ना मग हटशी तरी मग असा एर करशी तरी पहिला धरला तसा धरशी तरी चल. हा
प्रसाद घ्या, प्रसाद घ्या. गोड.
Moto vlog, moto vlogging, moto vlogging.
आता कास्यावरून सायवन रोडला निघालो आहे आम्ही. तर तुम्ही हा व्हिडिओ बघत राहा.
दिसे रे बेस.
हा मस्त असा हिले असा ना तरी तिथा का वेगळा म्हणजे उसले असा हिल हिल ती तर उसले असा आम्हाला माल गाडी हो दिसे ना काचा दिसे ना दुसरी काचा हो आम्हाला दिसे ना सडक पण आखी दिसे.
हा दे कसा काय. हा हा मोटो व्लॉगिंग.
तर मित्रांनो, रोड बघून ठेवा आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट पण करा. चला तर प्रभु गाई तुझे गुणराया, प्रभु तुझे कोण दाता, दुःखाने होते जग भरले, त्या विनंती जय मला, तुझ तारीख सेली केली, प्रभु तुझी कोण दाता, दुःखाने होते जग भरले, त्या विनंती जय मला.
आता आम्ही वाघाडी गावामध्ये पोहोचलेले आहोत. हे वाघाडी गाव आहे.
हा इथे भीमबांधाकडे जाणारा रस्ता आहे. इथे पण उजव्या बाजूला भीमबांधाकडे जाणारा रस्ता आहे.
सेकंद पडत ना.
हा.
हा, नाही तर बंद राहील ना, मंगा रांगून घरात जाणार.
आता थोड्याच वेळात आम्ही आमच्या रोडला जाणार आहे, डाव्या डाव्या बाजूला. बघा हे गाड्या आहेत त्या बाजूने. चलो.
नाही कुठे धरायचा. हात टेकवशी तरी टेकव, हात टेकव ना असा.
हा आमच्या गावाकडील छोटासा रस्ता रानावनातून जाणारा आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्ही आमच्या गावच्या रोडला कधी आले तर रात्रीचा प्रवास टाळा, कारण की हा जो रस्ता आहे हा पूर्ण जंगलातून जात आहे. जवळजवळ dahyale कांदरवाडीमध्ये जाण्यासाठी सात आठ नऊ किलोमीटर हा पूर्ण जंगलच आहे. आता ह्या उन्हाळ्याच्या दिवशी काय नाही, पण पावसाळ्याच्या दिवशी पूर्ण हे रस रोडच घरे नाहीत, पूर्ण हा जंगल झाडीतून रस्ता आहे.
हा मित्रांनो, हा एरिया जो आहे हा दरीमध्ये येतो आणि हा थोड्या वेळानं आपण पावनमध्ये पोहोचणार.
गंगाराम.
जवळजवळ सात आठ किलोमीटर हा जंगलच लागतो थोडा थोडा. आता हे छोटी मोठी घरे आले आहेत रस्त्यावरती, दुकानं वगैरे. आता आपण पावनला पोहोचलेलो आहोत. बघू शकता रस्त्याला इकडे घरं नाही आहेत. गाव जो आहे तो हे इकडे आहे बाजूला. प्रभु गाऊ तुझे गुण गाया, प्रभु तुझी प्रेमळ दुःखाने होते जग भरले, त्यामधून तू जन्मला. तुझ गाव तुझे गुणराया, तुझ तुझी प्रेमळ बापा.
पाण्यात
आमच्या गावामध्ये तुमचं स्वागत आहे. हे आमचं dahyale गाव आता लागलेलं आहे. मी आता थोड्याच वेळात घरे येतील. पहिलाच पाडा लागतो तो पाटील पाडा, बघू शकता तुम्ही.
असा एक म्हणजे असा वरच सिंह घ्या पाहिजे होता ना, आपल्याकडे स्टँड नाही. सरळ तसाच धर, तसाच धर, धर तसाच.
सेल्फी घेन, सेल्फी कॅमेरा असा ना
ते नको, सेल्फी नको, काय नाही करतो, सेल्फी नको घेऊस.
काय नाही करत पण सांगू म्हणजे ती मला काढतो असा सेल्फी असा जे नाही करतो
हम्म सेल्फीचा पुरा सेल्फी घे आपला. म्हणजे चालू केला काही
करे.
riding riding welcome to my new vlog. हे दोन्ही बाजून असा हिरवगार आहे, थोडा भारी दिसे ना, मस्त एकदम. Auto blog.
दूरच्या
आमच्या dahyale गावाकडे यायचं झालं तर इकोवाले येतात आणि इकोवाले हे भाडे तीस रुपये घेतात. तर कधी आले तर या तुम्ही. आणि रिक्षा पण जातात, तशा गाड्या भरपूर आहेत, पण संध्याकाळचे टायमाला रिटर्न जाण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. संध्याकाळच्या टायमाला गाड्या नाही भेटत आहे, तर याची दक्षता घ्यावी कधी आले तर.
बेस दिसत आहे ना?
हा, म्हणजे असा ना तर जरा वेगळाच दिसत, म्हणजे आम्हाला झकास दिसत होती.
हा, आता बेस दिसत आहे. अंधेर आहे ना?
तरी ना
काय ग? <laughs>
तरी मस्त
हम्म. हा, असा घर समोर ना तो हो. बेस दिसत आहे बेस.
तर मित्रांनो, आता आमचा हा गाव आहे, तर आम्ही पोहोचलेले आहोत. आता थोड्याच वेळात आम्ही घरी जाणार आता.
हम्म.
बंद करू.
हा.